आता पाहूया पुढील बातम्या. देशातील इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन कार्यक्षेत्राला मोठी चालना देण्यासाठी केंद्र सरकारनं इलेक्ट्रॉनिक्स घटक उत्पादन योजनेअंतर्गत पाच हजार पाचशे बत्तीस कोटी खर्चाच्या पहिल्या सात प्रकल्पांना मान्यता दिली आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती दिली. हा उपक्रम भारतातल्या तयार उत्पादनं एकत्रित करण्यापासून ते देशांतर्गत मुख्य घटक, साहित्य आणि यंत्रसामग्री तयार करण्यापर्यंतच्या संक्रमणातलं एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे, असं वैष्णव यांनी म्हटलंय. या प्रकल्पांच्या मंजुरीमुळे multi layer printed circuit board, high density interconnect, P C B, camera modules, copper clad laminates आणि पॉलीप्रोपायलिन फिल्म्स यासारखे प्रमुख घटक आता मेड इन इंडिया म्हणजेच स्वदेशातच उत्पादित होणार आहेत. यामुळे आयात अवलंबित्व कमी होईल आणि पुरवठा साखळीची लवचिकता मजबूत होईल, असं वैष्णव यांनी सांगितलं. इलेक्ट्रॉनिक्स घटक उत्पादन योजनेला देशांतर्गत आणि आणि जागतिक कंपन्यांकडून प्रचंड प्रतिसाद मिळालाय. आतापर्यंत दोनशे एकोणपन्नास अर्ज सादर करण्यात आले असून यामुळे एकत्रित एक लाख पंधरा हजार कोटी गुंतवणूक, अंदाजे दहा लाख कोटी उत्पादन आणि सुमारे दीड लाख नोकऱ्या अपेक्षित आहेत. ही भारतातल्या इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रातली आतापर्यंतची सर्वाधिक गुंतवणूक वचनबद्धता आहे. केंद्र सरकारनं खरीप हंगाम दोन हजार पंचवीस सव्वीस मध्ये शेतकऱ्यांसाठी